वृषभ राशी 2026मध्ये नशिबाचा फासा पलटणार. वर्षातील पहिली मोठी खुशखबर निश्चित मिळणारच. शब्द आहे हा माझा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नवीन वर्ष 2026 वृषभ राशीसाठी निर्णायक ठरणार आहे. मागील काही वर्षात अडथळे, विलंब, आर्थिक ताण, नातेसंबंधातील गैरसमज आणि मेहनतीला अपेक्षित फळ न मिळण्याची भावना यामुळे अनेक वृषभ राशीचे लोक मानसिकदृष्ट्या थकले होते. मात्र 2026मध्ये ग्रहस्थिती स्पष्टपणे संकेत देत आहे की नशिबाचा फासा तुमच्या बाजूने पलटणार आहे. विशेषतः वर्षाच्या सुरुवातीलाच एक मोठी खुशखबर मिळण्याची प्रबळ शक्यता आहे आणि ही खुशखबर टळणार नाही, कारण तिच्यामागे दीर्घकाळ तयार झालेली ग्रहांची योजना आहे. 2026मध्ये नशीब का बदलेल? ग्रहस्थितीचे सखोल कारण. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. 2026मध्ये शुक्राची स्थिती अनेक महत्त्वाच्या काळात बळकट राहणार आहे. याशिवाय गुरुग्रहाचा शुभदृष्टीयोग, शनीचा स्थैर्य देणारा प्रभाव आणि राहुकेतूचे अडथळे कमी करणारे संक्रमण हे सगळे घटक एकत्र येऊन वृषभ राशीसाठी नवे पर्व सुरू करणार आहेत. गुरुग्रहाचा अनुकूल प्रभाव, दीर्घकाळ रखडलेली कामे पुढे सरकतील. शनीचा स्थिर आधार, मेहनतीचे ठोस आणि कायमस्वरूपी फळ मिळेल. शुक्राची बळकट स्थिती, पैसा, प्रेम, प्रतिष्ठा आणि सुखसोयी वाढतील. ही ग्रहयोजना अचानक नाही, तर हळूहळू तयार झालेली असल्यामुळे मिळणारी खुशखबर टिकाऊ आणि आयुष्य बदलणारी ठरेल. 1. आर्थिक बाबतीत मोठी सुधारणा, पैशाची चणचण संपणार. 2026मध्ये वृषभ राशीच्या आर्थिक जीवनात ठोस आणि जाणवणारा बदल होणार आहे. मागील काही वर्षात पैसा आला तरी तो टिकत नव्हता. खर्च वाढत होते किंवा अचानक अडचणी येत होत्या. 2026 पासून ही साखळी तुटण्यास सुरुवात होईल. दीर्घकाळ अडकलेले पैसे, कर्ज, कमिशन किंवा देणी परत मिळण्याची शक्यता. पगारवाढ, इन्क्रीमेंट, बोनस किंवा उत्पन्नात थेट वाढ. अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत सुरू होणे, साईड बिझनेस, फ्रीलान्स काम किंवा गुंतवणुकीतून फायदा. आर्थिक निर्णय योग्य ठरणार, त्यामुळे बचत वाढेल. ही खुशखबर केवळ पैशापुरती मर्यादित न राहता मानसिक स्थैर्य देणारी ठरेल. पैशासाठी धावपळ ही भावना हळूहळू कमी होईल. 2. करिअर आणि नोकरीत निर्णायक टर्निंग पॉइंट. वृषभ राशीच्या करिअरमध्ये 2026 हे वर्ष दिशा बदलणारे ठरेल. आत्तापर्यंत मेहनत करूनही ओळख न मिळालेल्या लोकांसाठी ही पहिली मोठी खुशखबर ठरणार आहे. प्रमोशन, नवीन पद किंवा जबाबदारी मिळण्याची शक्यता. दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेली नोकरीची संधी अखेर मिळू शकते. सरकारी नोकरी, स्थिर नोकरी किंवा कॉन्ट्रॅक्ट पक्के होणे. वरिष्ठांकडून विश्वास आणि मान्यता मिळणे. या काळात घेतलेला एक निर्णय पुढील अनेक वर्षांचा पाया मजबूत करू शकतो. त्यामुळे 2026मधील ही खुशखबर करिअरमध्ये स्थिरता आणि प्रतिष्ठा दोन्ही देणारी ठरेल. 3. व्यवसायात नफा, विस्तार आणि नाव कमावण्याची संधी.
जे वृषभ राशीचे लोक स्वतःचा व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी 2026 अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. मागील काळात आलेले तोटे, अडथळे किंवा चुकीच्या भागीदाऱ्या मागे पडतील. मोठा ऑर्डर, नवीन क्लायंट किंवा फायदेशीर करार. व्यवसायाचा विस्तार, नवीन शाखा, नवीन प्रॉडक्ट किंवा सेवा. योग्य व्यक्तीसोबत भागीदारी होऊन व्यवसायाला गती. बाजारात नाव, विश्वास आणि प्रतिष्ठा वाढणे. ही खुशखबर अचानक मिळाल्यासारखी वाटेल, पण तिच्यामागे तुमची पूर्वीची मेहनत आणि संयम कारणीभूत असेल. 4. कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवनातील आनंदाची बातमी. 2026 मधील पहिली मोठी खुशखबर अनेक वृषभ राशीच्या लोकांसाठी घरगुती आणि व्यक्तिगत पातळीवर आनंद देणारी ठरू शकते. लग्न, साखरपुडा किंवा नातेसंबंध पक्के होण्याची शक्यता. घरात शुभ कार्य, आनंददायक बातमी किंवा नवीन जबाबदारी. कुटुंबातील जुने वाद, गैरसमज संपून सलोखा निर्माण होणे. मानसिक शांती आणि भावनिक स्थैर्य मिळणे. या खुशखबरीमुळे सगळं आपल्या विरुद्ध आहे अशी भावना संपेल आणि जीवनात समाधान वाढेल. ही खुशखबर मिळणारच का? शंका का ठेवू नये? 2026मध्ये वृषभ राशीसाठी मिळणारी पहिली मोठी खुशखबर केवळ योगायोग नाही. मागील संघर्षाचा हिशेब पूर्ण होण्याची वेळ आली आहे. ग्रहांचा संयोग मेहनतीचे फळ देण्यासाठी तयार आहे. योग्य वेळी योग्य संधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. म्हणूनच ही खुशखबर टळण्याची शक्यता कमी असून ती तुमच्या आयुष्यात नवा अध्याय सुरू करणारी ठरेल. 2026मध्ये वृषभ राशीने काय काळजी घ्यावी? संधी मिळाल्यावर विलंब करू नका. स्वतःच्या क्षमतेवर शंका घेऊ नका. पैशाचे नियोजन शहाणपणाने करा. नातेसंबंधात संवाद स्पष्ट ठेवा. योग चांगले असले तरी योग्य निर्णय घेणे तुमच्या हातात आहे. 2026 वृषभ राशीसाठी भाग्याचा नवा अध्याय. 2026 हे वर्ष वृषभ राशीच्या आयुष्यात केवळ एक नवीन कॅलेंडर वर्ष नसेल, तर अनेक वर्षांच्या संघर्षानंतर आलेली एक महत्त्वाची वळणाची वेळ असेल. आत्तापर्यंत ज्या गोष्टींसाठी तुम्ही प्रामाणिक मेहनत केली, संयम ठेवला आणि अनेक वेळा निराशा सहन केली, त्याचे फळ मिळण्याची ही सुरुवात आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच मिळणारी पहिली मोठी खुशखबर हे स्पष्ट संकेत देईल की आता परिस्थिती तुमच्या बाजूने वळत आहे. आर्थिक अडचणी हळूहळू कमी होत जातील, कामाच्या ठिकाणी तुमची किंमत आणि ओळख वाढेल, तर व्यवसायात स्थैर्य आणि वाढ दोन्ही मिळतील. केवळ बाह्य यशच नाही, तर अंतःकरणातही समाधान आणि आत्मविश्वास निर्माण होईल. जे निर्णय घेण्यास तुम्ही आत्तापर्यंत घाबरत होतात, ते निर्णय 2026मध्ये योग्य ठरतील आणि भविष्यासाठी भक्कम पाया घालतील. कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवनातही 2026 दिलासा देणारे ठरेल. नातेसंबंधातील ताण कमी होईल, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि मानसिक शांती मिळेल. आता तरी सगळं मार्गी लागत आहे अशी भावना तुमच्या मनात ठाम बसेल. ही खुशखबर तात्पुरत्या आनंदापुरती मर्यादित न राहता दीर्घकाळ टिकणाऱ्या स्थैर्याची सुरुवात ठरेल. एक गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे की ग्रहयोग अनुकूल असले तरी संधी ओळखून त्यावर कृती करणे तुमच्या हातात आहे. आत्मविश्वास ठेवा, निर्णय घेण्यास विलंब करू नका आणि मिळालेल्या संधींचा योग्य उपयोग करा. असे केल्यास 2026 हे वर्ष वृषभ राशीच्या जीवनात नशिबाचा फासा पूर्णपणे पलटवणारे, आठवणीत राहणारे आणि भविष्यात अभिमानाने सांगता येईल असे वर्ष ठरेल.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.